Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news.
तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आल्यापासून, जतमध्ये कधी निवडून आले त्यावेळीपासून, सुरुवातीपासून त्यांचं काम एकदम उत्कृष्टपणाने चालू आहे. आणि जत तालुक्यात कितीतरी नेते होऊन गेले. आता जत तालुक्यात किती देव मंदिर आहे, चांगला देव मंदिर आहे, तीर्थक्षेत्र आहे, कोणाला माहीत नव्हती, अजूनसुद्धा माहिती नाही. असा विषय साहेबांनी आमच्या बेळोटी मल्लिकार सिद्ध, बिहुर्गी बिळेणी सिद्ध, उमदी मलकार सिद्ध, गुड्डापूरचे दानमदेवी आणि बनशंकरी असं सर्व देवांचा जो एक पुस्तक काढून ते प्रस्ताव मुख्यमंत्री साहेबांनी आणि नागपूर अधिवेशनामध्ये जत तालुका हा आता जतचा बंकेश्वर मंदिर हा देशातील म्हणजे जगात कुठेही नाही, भीमाने वध केलेली बंकेश्वर मंदिर हा जतमध्ये आहे. असलं अनेक विषय साहेबांनी अभ्यास करून हा
पडू नये म्हणून आहे.
पश्चिम मंडळ, मध्य मंडळ आणि जतचे सिटी मंडळ अध्यक्ष आणि आमचे सिनियर नेते डॉक्टर साहेब आणि सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनेच साहेबांचे सत्कार मी करणार आहे. साहेबांनी शक्ती हा सर्व देवभूमीचा विषय साहेबांनी अधिवेशनमध्ये घेतले. साहेबांनी कायमस्वरूपी जतमध्ये राहावी हे माझी सर्व देवांना अपेक्षा करून मी साहेबांचे सत्कार करणार आहे. आणि साहेबांनी सर्व पत्रकारांनी साहेबांच्यावर लक्ष ठेवावी, इकडं तिकडं तिकडं इकडं असं करू नये. आणि तुम्हाला काहीतरी तिकडं दळणवळण होत असेल, साहेबांना तुम्ही डायरेक्ट भेटावी. साहेब सोन्यासारखा माणूस आहे. आम्ही डायरेक्ट साहेबांनाच भेटतो, साहेबाकडूनच आम्ही काम करतो. एवढा शब्द बोलतो मी, संपवतो.